स्पेशल खास ऑफर आपल्या पॅटर्नवरती आहे. ज्या ताईंना ब्लाऊजचे कटिंग्स ऑर्डर करायचे आहेत त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मेसेज करायचा आहे. पॅटर्नविषयी तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. तर आपल्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे पेपर कटिंग पॅटर्न आहेत. पॅटर्नवरून ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतात. भरपूर ताईंनी आपले कटिंग्स ऑर्डर केलेले आहेत आणि त्यातल्या सत्तर ते ऐंशी टक्के ताईंनी आपले कटिंग डबल, ट्रिपल, चार चार वेळेस ऑर्डर केलेले आहेत. म्हणजे या पॅटर्न ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतात. अगोदर कटोरीचा सेट घेतला असेल तर त्यांनी आता प्रिन्स कट, फोर टक्स अशा पद्धतीने सेट घेतलेले आहेत. तसंच आपल्याकडे कॉम्बो सेट पण अवेलेबल आहेत. व्हॉट्सअपवरती मेसेज केल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती मिळेल, त्याची प्राईज वगैरे सर्व. वेगवेगळे सेट असतात त्यामुळे सर्वांचे रेट वेगवेगळे आहेत, त्यामुळे तुम्हाला व्हॉट्सअपवरतीच मेसेज करावा लागेल. इथं जो माझ्यासमोर तुम्हाला सेट दिसतोय ना तो आहे लॅमिनेटेड वॉटरप्रूफ पेपर. तर इथं थोडासा डेमो दाखवेन तुम्हाला. तर हा आहे वॉटरप्रूफ. तर याच्यावरती पाणी वगैरे काही पडलं तर याला काहीच होणार नाही. बऱ्याच ताई म्हणतात हे वॉटरप्रूफ आहे का, पाण्यामध्ये पडल्यानंतर याला काही होईल का? काही होणार नाही, तर तुमच्या समोरच आहे, पाहू शकता. पेपरची क्वालिटी एकदम छान आहे, टिकाऊ पेपर आहे, दीर्घकाळ टिकतो, काहीच होत नाही. आणि सर्व काही तुम्हाला सेटचं सर्व वेगवेगळं मिळतं. पाठीमागील भाग, समोरील भाग, क्रॉसपट्टी, बाह्या, सर्व असं काही कटोरी वगैरे सर्व तुम्हाला वेगवेगळं मिळतं. तर इथं थोडासा मी तुम्हाला सेट दाखवते. हा आहे कटोरी अठ्ठावीस ते अडोतीसचा सेट. तर यामध्ये पाठीमागील भाग, कटोऱ्या, समोरील भाग, क्रॉसपट्टी, बाह्या आणि सेटमध्ये एक तुम्हाला लांब बाही मिळणार आहे. अशा पद्धतीने हा कटोरी अठ्ठावीस ते अडोतीसचा सेट आहे. अशाच पद्धतीने आपल्याकडे अठ्ठावीस साईजपासून पन्नास साईजपर्यंत सर्वच प्रकारचे कटिंग्स अवेलेबल आहेत. आणि हो, आणखी आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्हाला ऑनलाईन पेमेंट करायचं असेल तर ऑनलाईन पेमेंट पण करू शकता. ज्या ताईंना कॅश ऑन डिलिव्हरीने घ्यायचं आहे म्हणजे पार्सल घरपोच मिळाल्यानंतर पोस्टमन भैयाकडे पैसे द्यायचे आहेत, त्यांनी कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा घेऊ शकता. पेपर पॅटर्नवरून पीसवरती कटिंग करायला सुद्धा खूप मस्त येते, फास्टमध्ये होतं. अगदी मोजून चार ते पाच मिनिटांमध्येच आपली कटिंग तयार होते. पॅटर्नवरून ब्लाऊज कसे कट करायचे आहेत त्याचे खूप सारे व्हिडिओ आहेत, ते तुम्हाला पॅटर्न मिळाल्यानंतर त्याचे व्हिडिओ मिळतील. गळ्याचे आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तुमचा ब्लाऊज अस्तरचा राहू द्या किंवा बिना अस्तरचा, दोन्ही ब्लाऊज कटिंग करता येतात. भरपूर ताईंनी ब्लाऊज शिवून पाठवलेले फोटोज आणि अभिप्राय तुमच्या समोर आहेत, पाहू शकता. पॅटर्न मिळाले, त्याच्यावरून ब्लाऊज शिवून पाहिले, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतात. कोणताही ब्लाऊज राहू द्या, आपला कटोरीचा राहू द्या, प्रिन्स कट राहू द्या, फोर टक्सला राहू द्या, एकदम परफेक्ट ब्लाऊज बसतात. हे पॅटर्न घेतल्यानंतर तुमचा फायदा खूप आहे, म्हणजे पटकन कटिंग करता येते आणि फास्टमध्ये कस्टमरचा ब्लाऊज तुम्हाला शिवून देता येतो.
सणवार आले की कस्टमरचे खूप सारे ब्लाऊज असतात आणि अर्जंट पाहिजे असतात, तर अर्जंटसुद्धा ब्लाऊज तुम्ही एक तासाच्या आत रेडी करून देऊ शकता. मग पॅटर्नचा फायदा खूप आहे, तुमच्या वेळेची बचत आणि फास्टमध्ये सर्व काही कामं होऊन जातील तुमचे. त्यामुळे ज्या ताईंना कटिंग्स घ्यायचे आहेत त्यांनी मॅसेज करा. चला असंच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.